हरियाणात ब्राझीलच्या मॉडेलकडून 22 वेळा मतदान झाल्याचा राहुल गांधींचा आरोप, तर राहुल गांधींचा विदेशी महिलेसंदर्भातला आरोप फेक असल्याचा किरण रिजिजू यांचं उत्तर. प्रत्येक 8 मतदारांमागे एक बोगस मतदार, 3.5 लाख नाव मतदार यादीतून वगळली, राहुल गांधींचे खळबळजनक आरोप. पराभव पचत नसल्याचा रिजिजू यांचा पलटवार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी सरकारचा जूनमध्ये कर्जमाफीचा वादा, जूनची मुदत अमान्य, आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती द्या, उद्धव ठाकरेंची मागणी. मराठवाडा दौऱ्यात बांधावर जाऊन ठाकरेंनी ऐकवल्या शेतकऱ्यांच्या व्यथा. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं पॅकेज खेकड्यानं फोडलं, खेकड्याची उपमा देत उद्धव ठाकरेंनी तानाजी सावंतांना डिवचलं. उद्धव ठाकरे दौऱ्यासाठी पहिल्यांदाच बाहेर पडलेत. ठाकरेंनी विकासावर केलेलं भाषण दाखवा आणि 1000 रुपये मिळवा, ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांचं टीकास्त्र. उद्धव ठाकरे यांचा दौरा म्हणजे केवळ फोटो सेशन, मंत्री संजय शिरसाट यांचं टीकास्त्र, निवडणुकांसाठी दौरा असल्याची टीका. मुस्लिम मतदारांबाबत केलेल्या वक्तव्यावरून आशिष शेलारांविरोधात तक्रार, काँग्रेस आमदार डॉक्टर नितीन राऊतांकडून तक्रार दाखल. द्वेष निर्माण करण्याचा आणि धार्मिक ध्रुवीकरणाचा हेतू, राऊतांचा आरोप. राज्यातल्या दुर्गम भागातही आता पोहोचणार इंटरनेट सेवा. स्टारलिंकसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये करार. स्टारलिंकशी भागीदारी करणारं महाराष्ट्र भारतातलं पहिलं राज्य. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईक निवडणूक प्रभारी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नितेश राणे निवडणूक प्रभारी, तर Pune ग्रामीणमध्ये गणेश बिडकर यांच्यावर निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी. पुढारीचे चेअरमन एमेरिटस मुख्य संपादक पत्र महर्षी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचा सहस्र चंद्रदर्शन सोहळा दिमाखात साजरा. मुख्यमंत्री फडणवीस, शरद पवारांच्या हस्ते नागरी सत्कार. सिंहायन या आत्मचरित्राचंही प्रकाशन. फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी PSI Gopal Badne police दलातनं बडतर्फ. Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचे आदेश. खासदार संजय राऊत रुग्णालयात दाखल. प्रकृती अस्वस्थ असल्यानं संजय राऊत रुग्णालयात.
भाजप सोडून इतर पक्षांसोबत युती करण्यास तयार शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची इच्छा, तर कार्यकर्त्यांच्या सूचनांवर पुढच्या 8 दिवसांमध्ये निर्णय घेऊ, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. विश्वचषक विजेत्या महिला संघानं घेतली पंतप्रधानांची भेट. ऐतिहासिक विजयाबद्दल पंतप्रधानांनी मानले आभार. उत्कृष्ट पुनरागमनाचे मोदींनी केलं विशेष कौतुक.